याची ओळख राहावी म्हणून भारताचे 7वे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग 1985 ला त्या छत्राची स्थापना करतात. छत्राला मेघडंबरी असं म्हणतात. आतमध्ये मूर्ती आहे का राजांची, 6 जून 2009 मध्ये कोल्हापूरचे राजे युवराज छत्रपती श्री संभाजी महाराज राजांचे 13वे वारसदार यांनी या जागेवरती ती 600 किलोची मूर्ती बसवली. या मूर्तीवरती जो फुलांचा हार दिसतोय का, सांगलीवरून रोज येतो, शिवप्रतिष्ठान मंडळाचा हार येतो. 6000 कार्यकर्ते डेली 2 लोक येतात. सकाळी 7 वाजता शिवरायांना आंघोळी घातल्या जाते, पूजा हार केला जातो आणि मग ते त्यांचा परतीचा मार्ग गाठला जातो. दुसरा हार येतो ठाण्याचे खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या मार्फत सुद्धा गेले 10 वर्षापासून ते हार येतो. या 2 हारांसाठी तुमच्या शाळेच्या वतीने एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. बघा सर्वांनी, हे बघा, याच्या खाली ज्या 3 खिडक्या तुम्हाला बघायला भेटतात का, या खिडक्यांच्या आतमध्ये एक चौकोनी बॉक्सवाला दगड आहे, जिथे आपल्या राजांचं पूर्वीपार 32 मण वजनाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासन ठेवण्याची जागा होती. मग त्या सिंहासनाचं वजन काय होतं, 1 मण म्हणजे 40 किलो, असं रत्नजडीत 1280 किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन इथे होतं. दरबार असा 6000 लोकांनी भरलेला होता. आनंदाचा सोहळा, आनंदाची तारीख आहे 6 जून 1674. छत्रपती शिवाजीराजे 6 जूनला पहाटे 4 वाजता उठले. रायगडावरच्या कोणत्याही देवतेला राजे विसरले नव्हते. राजे रायगडाच्या सदरेतून निघाले. नगारखान्याच्या बाहेर बलाढ्य देहाच्या हत्तीच्या अंबारीमध्ये महाराज बसले. प्रथमतः जगदीश्वराच्या दर्शनाला गेले. आई भवानी देवीला साकडं घातलं, गडाची गडदेवता शिरकाई मातेची पूजा केली आणि पुन्हा महाराज नगारखान्याच्या समोर येऊन थांबले. राजा अंबारीतून उतरले. राजांचं पहिलं पाऊल रायगडाच्या सदरेवरती पडलं. इथल्या 6000 लोकांनी डोक्यातले मानाचे फेटे काढले आणि झुकून राजाला मानाचा मुजरा घातला गेला. महाराज तो मुजरा स्वीकारतात. राजे स्वराज्याच्या सिंहासनाच्या पहिल्या पायरीला पोहोचले. आपल्या आऊसाहेबांना म्हणू लागले की आऊसाहेब, या स्वराज्याची जी पहिली पायरी चढतोय, आऊसाहेब या स्वराज्याची जी पहिली पायरी चढतोय, आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचा म्हणणार माझा ताना कुठेच पाहता येत. आऊसाहेब लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणणारे बाजीप्रभू कुठे? नुकतेच त्या नेसरीच्या खिंडी प्रतापराव गुजर, मुरारबाजी, शिवाकाशी असंख्य वीर मावळ्यांची नावं घेत लटलटत्या पाय राजे स्वराज्याच्या सिंहासनाधीश्वर झाले. काशीच्या गागा भट्टाने 2 पावलं पुढून राजाच्या डोक्यावरती छत्र प्रकट केलं. हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली. 7 नद्यांच्या पाण्याने अभिषेक घातला गेला. 1000 मोहरा उधळल्या गेल्या आणि सिंहासनाच्या मागून एका गुळजुबदाराने ललकारी दिली. मी ललकारी देतो, मागून सर्वांनी मोठ्याने जय म्हणायचं की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की. पाहिलाय का?
याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंटन. हा गडावरती पायी आला होता, खूप दमला होता, थकला होता. आणि नगारखान्याच्या समोर बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती पाहिले. प्रश्न आपल्या रोजनिशीमध्ये नोट केला की बाबा रे, मी दोन पायाचा माणूस हा रायगड चढतात एवढा दमचाक झालो की छत्रपती शिवराय तुम्ही गडाच्या माथ्यावरती हे बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती आणले कसे? आता 350 वर्षापूर्वी इंग्रजी बोलणारा माणूस सदरेच्या डाव्या कोपऱ्यात जातो, डोक्यातली व्हाईट कॅप काढतो, तो सुद्धा आपल्या महान राजाला झुकून मुजरा घालतो आणि प्रश्न विचारतो. राजे त्या प्रश्नाचं चोख उत्तर देतात की आम्ही या रायगडाच्या माथ्यावरती जे बलाढ्य देहाचे चार पायाचे जे हत्ती आणले, हत्ती छोटी पिल्ल होती आणि छोटी पिल्ल पालखीत बसून गडाच्या माथ्यावरती आणली होती. म्हणजे लहानाचं मोठं करता येतं, मोठ्याचं लहान होतं का? हत्तीची वाढ 3 वर्षात होते, किल्ल्याचं बांधकाम 14 वर्ष होतं. हा मराठाचा गनिमी कावा होता, ही आपल्या राजाची दूरदृष्टी होती. बघा समोर मध्यंतरी ती जाळी पाहिली का? पाण्याचं कुंड, सदरेतल्या लोकांना पाणी प्यायला व्यवस्थित ठिकाण होतं. हा खडकच मध्ये का? तर याचं कारण आहे का रायगडाचं टॉप शिखर इथे होतं. रायगडाचं भूमिपूजन याच दगडावरती केलं, त्याच्यामुळे दगड हटवला गेला नाही. तर काही लोकांचं म्हणणं असं आहे, तुम्हाला आता मी इको प्रात्यक्षिक दाखवलं की नाही, हे प्रात्यक्षिक या खडकामुळे घडलं जातं, त्याच्यामुळे तो मध्यंतरी ठेवला गेला. ज्या गेटमधून आपण आता बाहेर पास होऊया, याचं नाव आहे नगारखाना. सकाळी नगारे ढोल ताशे वाजले, दरवाजा सकाळी उघडायचा, सायंकाळी बंद व्हायचा. बाल्ली किल्ल्याचं प्रमुख द्वार आहे. होळीचा माळ बाजारपेठ पाहायला पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.